नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस. तर आज रोजी आपल्या सोयाबीनला जे आहे साधारण सत्तर दिवस पूर्ण झालेले आहेत आणि आपण दोन तीन व्हिडिओमध्ये अगोदर अगोदरसुद्धा सांगितलं होतं की आपण सत्तर दिवसाला कोणता स्प्रे घेणार आहे. तर तेच स्प्रे आपण आज आपल्या सोयाबीन पिकामध्ये घेतलेला आहे, ते म्हणजे सोयाबीन फुगवणी. म्हणजेच सोयाबीनचा जे आपण दाणा म्हणतो ते आपण फुगवण्यासाठी आपण झिरो झिरो पन्नास आणि त्यासोबत घेतलेलं आहे आपण वीस टक्के बोरान आणि त्यासोबत आपण इमॅमेक्टिन बेन्झोएट याचा आपण प्रतिपंप आपण झिरो झिरो पन्नास प्रतिपंपासाठी शंभर ग्राम वापरला आहे. त्याचबरोबर बोरान जे आहे ते आपण प्रतिपंपासाठी तीस ग्राम वापरले आहे आणि इमॅमेक्टिन बेन्झोएट जे की आपण धनुका कंपनीचं ई एम वन हे प्रतिपंपासाठी आपण पंधरा ग्राम यानुसार वापरलेलं आहे. आणि संपूर्ण द्रावण जे आहे ते आपण दोनशे लिटरच्या टाकीमध्ये करत असतो आणि प्रत्येक पंपामध्ये मग ज्या पद्धतीने आपण काडीनं हलवून ते आपल्या पंपामध्ये पाणी जे आहे हे भरत असतो. या पद्धतीने आपण स्प्रे जे आहे सोयाबीनमध्ये घेत असतो. तर अशा पद्धतीने आपला सोयाबीनचा फवारा जे आहे झालेला आहे. आपण सकाळी साडेसात वाजता शेतामध्ये आलो होतो. तर सकाळी शेतामध्ये आल्या आल्याबरोबर शेतामध्ये पाहिलं तर दव होतं, तर त्याच्यामध्ये आपण पुन्हा मग अर्धा तास त्या ठिकाणी थांबलो. मग सकाळी <clears throat> सूर्यप्रकाश जे आहे चांगल्या पद्धतीचा पडला होता आणि नंतर आपण फवारणीला सुरुवात केली होती. तर साधारण फवारा आपला झाला आहे दीड वाजेपर्यंत फवारा जे आहे पाच एकरचा झालेला आहे. आपण बॅटरी पंपाने स्प्रे घेत असतो, म्हणजेच जे पॅड क्रॉपचे जे बॅटरी पंप आहे डबल बुल म्हणून आहे, तर त्याने जे आपण फवारा जे आहे घेत असतो. आणि एकरी जे आहे पंप आपण वापरलेला आहे यावेळेस सात पंप, म्हणजेच पाच एकरसाठी आपण साता पाचा पस्तीस पंप आपण एकरी वापरलेले आहेत. आणि डबल मोटरने आपण एकदम प्रेशरने फवारणी करत असतो, त्याच्यामुळे पंप जे आहे ते लवकर खाली होते. आता बरेच जण म्हणतील की चार्जिंग पंपाने पंप खाली होतो का लवकर, तर शंभर टक्के चार्जिंग पंपाने पंपसुद्धा लवकर खाली होतो. आणि साधारण सहा ते सात मिनटामध्ये एकरी म्हणजे जे पंप आहे वीस लिटरचा ते रिकामा होतो. मित्रांनो, या फवारणीचा रिझल्टसुद्धा मी आपल्याला पाच ते सहा दिवसानंतर दाखवणार आहे, कारण की कोणत्याही फवारणीचा रिझल्ट जे आहे ते तुम्हाला पाच ते सहा दिवसानंतरच तुम्हाला शंभर टक्के कळणार आहे. तर पाच ते सहा दिवसानंतर म्हणजेच पोळ्यानंतर आपण शेंगा याच्या खरंच फुगल्या का किंवा मग काय परिणाम शेंगावर झाला हे संपूर्ण माहिती आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये म्हणजेच पोळ्यानंतर आपण याचा एक व्हिडिओ शंभर टक्के टाकणार आहे आणि याचा रिझल्ट आपल्याला कसा मिळाला हे सुद्धा मी दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे. त्या अगोदर जे शेतकरी चॅनलवर नवीन असतील त्यांनी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर मित्रांनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजेच जेणेकरून अशीच नवनवीन माहिती जी आहे आपण आपल्या यूट्यूबच्या आपल्याला मिळत राहील. धन्यवाद.